काँग्रेसचे नेते vijay waddettivar बोलतायत, थेट जाऊयात.
स्वतः कृष्ण धावून आले आणि त्यांना दर्शन दिलं आणि दर्शन देता देताच त्यांनी मूर्तीचं रूप धारण केलं आणि ती विठोबांची मूर्ती म्हणून तिकडे आख्यायिका आहे. ही संपूर्ण त्यामागची सगळ्या समाजामध्ये असलेली एक श्रद्धा आहे. मुळात या आजच्या आषाढी एकादशीच्या मी सर्व माझ्या बांधवांना, भगिनींना, वारकऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. ही वारी चालू द्यावी, माणसाला जोडणारी वारी ठरावी. ही वारी एकमेकाच्या विरुद्ध स्वारी करायसाठी अजिबात असू नये, तर ही वारी अशीच मतभेद माणसाच्या मनातील द्वेष संपवून तुझेही पाऊल माझेही पाऊल पंढरीच्या पांडुरंगाकडे जात असताना ते पाऊल प्रगतीचं ठरावं, एकात्मतेचं ठरावं, एकरूपतेचं ठरावं, विषमता संपुष्टात आणणारं ठरावं. अशीच ती वारीची जी आख्यायिका तशीच चालत राहो आणि पंढरीचा पांडुरंग महाराष्ट्राला सुख समृद्धी देण्यासाठी, महाराष्ट्राला निरोगी करण्यासाठी पांडुरंगाचा आशीर्वाद सदैव महाराष्ट्राच्या पाठीमागे राहो अशी ईश्वर चरणी प्रा पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो.
काल मुंबईमध्ये ठाकरे बंधूंचा मेळावा होता, त्यामध्ये काँग्रेसचा एकही नेता तिथे उपस्थित नव्हते आणि बोलवलं नाही काय असा देखील सवाल जो आहे बावनकुळेंनी केलेला आहे.
असं हे काँग्रेसला बोलवलं की नाही याची चिंता बावनकुळेला कधीपासून पडली आणि आमची चिंता बावनकुळे का करायला लागली? आता बावनकुळेजींनी स्वतःची चिंता करावी. दोन बंधू एकत्र आल्यानंतर चिंता भारी त्यांना आहे, त्यामुळं ही चिंता भारी हलकी करायची असेल तर दोन वेळा Pandharpurची वारी करा, एक वेळा होणार नाही. त्यामुळे त्यांनी आमची चिंता करू नये. आम्ही का गेलो नाही, का जाऊ नये ते आमचं आम्ही ठरवू.
भाऊ, शिवसेनेचे संजय गायकवाड यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे, त्यावर तुम्ही ट्विट सुद्धा केलेलं आहे आणि सोबतच त्यांनी ठाकरे ब्रँड नाही असंही एक वक्तव्य केलेलं आहे. कारण बाळासाहेबांच्या.
त्या गायकवाडचा जन्मच ठाकरे ब्रँडमधून झालाय. याला काही काही लोकांना कोण विचारत पण नव्हतं. अरे आहे बाळासाहेबांची कृपा होती, vijay waddettivar सारखा माणूस आज काँग्रेसचा नेता झालाय, पण सुरुवात जी केली ती बाळासाहेब ठाकरे ठाकरेमुळे झाली. कधीच ठाकरेंनी जात पात धर्मपंथ पाहिला नाही बाळासाहेबांनी, आणि तो वेगळा विषय आहे. आता अलीकडे दोन भाव एकत्र आल्यामुळे इतका पोटशूळ आणि इतकी वेदना यांना काय होते तर यांचं ह्यांना माहीत, आम्हाला त्या संदर्भात काही बोलायचं नाही. पण छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन, महाजिजाऊंचं नाव घेऊन भाषेच्या ह्याच्यानी त्यांना मूर्ख होते का म्हणणं म्हणजे याच्या अकलेचे दिवाळे निघाले आहेत.
अशी माणसं सत्तेमध्ये तयार झाली की सातत्यानं महापुरुषाचं नाव घेऊन त्यांचा अवमान करण्याची अवलादच आता जास्त व्हायला लागली आणि ही अवलाद महापुरुषा.